राज्याचं पावसाळी अधिवेशन संपलं आणि या अधिवेशनामध्ये आशा लावून बसलेल्यांच्या पदरी काहीच मिळालं नाही. कारण शेतकरी कर्जमाफीबद्दल काहीतरी होईल, शेतकऱ्यांबद्दल सरकार कोणता तरी निर्णय घेईल, विरोधक आक्रमकपणे त्याची मागणी करतील, परंतु असे काहीच झाले नाही. इतरच मुद्द्यांवरती हे संपूर्ण पावसाळी अधिवेशन संपलं. यामध्ये ना लाडक्या बहिणींना 2100 रुपये झाले, ना लाडक्या बहिणींना का बाद केलं जात आहे याबद्दल देखील विरोधकांकडून कोणत्याही प्रकारे ठोस भूमिका घेतली नाही. सरकारकडून देखील महिलांना बाद केल्याची संख्या किती आहे, महिलांना बाद करण्याची प्रक्रिया अजून चालू आहे का, याबाबतची कोणत्याही प्रकारची माहिती दिली गेली नाही. ज्यावेळी हे सरकार सत्तेमध्ये आलं त्यावेळी सरकारकडून सांगण्यात आलं होतं की आम्ही नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे पैसे वाढवणार आहेत. नमो शेतकरी योजनेअंतर्गत मिळणारा लाभ वाढवून शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये करणार आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना मागील 6 महिन्यांपासून ना PM किसान योजनेचा हप्ता आलाय ना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलाय. पीक विम्याचे पैसे अनेक शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, परंतु या कोणत्याही मुद्द्यावर यावेळेच्या अधिवेशनामध्ये काहीच बोललं गेलं नाही. त्यामुळे अनेकांच्या पदरी या अधिवेशनामधून मोठ्या प्रमाणामध्ये निराशा आली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.